साटलोटं गोष्ट लग्नाची भाग सतरा. दुसऱ्या दिवशी अग्नेय आणि अबोली सगळ्यांचा निरोप घेऊन निघाले. सोबत गार्डच्या दोन गाड्या होत्या. सध्या तरी अग्नेय गाडी चालवायला बसला म्हणून दुसरा ड्रायव्हर मागच्या गाडीत बसलेला होता. अग्नेय म्हणेल तेव्हा तो गाडी ड्राईव्ह करणार होता. गावी जाण्यासाठी अबोली खूप एक्साईट होती. त्यांचं कोणी गावी राहत नव्हतं म्हणून तिने कधी गाव बघितलं नाही. आज गावी जायचं म्हणून तिच्या चेहऱ्यावर आनंदच आनंद झळकत होता. मिस्टर सहस्त्रबुद्धे, तुम्ही याआधी कधी गावी गेला होता? अबोलीने विचारलं. लहान असताना दोनदा गेलो होतो, त्यानंतर आत्ता चाललो आहे, अग्नेय म्हणाला. हम्म. ती खिडकीतून बाहेर बघायला लागली. मी गाणे लावू का? तिने विचारलं तसं त्याला हसू आलं. तिने आधी लावलेले गाणे तिच्यावरच निघाले होते म्हणून तिने रागात एफ एम बंद केलेलं त्याला आठवलं. यावेळेस मी मोबाईलला जॉईन करते. त्याच्या चेहऱ्यावरची स्माईल बघून तिला कळालं की तो का हसला. अबोलीने हळूच आवाजात गाणे लावले. मोठ्या आवाजात गाणे लावले तर अग्नेय वैतागून बंद करेल म्हणून तिने हळू आवाज केला. गाणे ऐकता ऐकता त्यांनी अर्धा रस्ता पार केला. दुपारचे दोन वाजले होते. भूक लागली होती म्हणून त्यांनी एका चांगल्या हॉटेलजवळ गाडी थांबवली. अबोली लगेच खाली उतरली. बसून बसून तिच्या पायांना कळ लागली होती. अग्नेय, अबोली, गार्ड सगळेच हॉटेलमध्ये गेले. गार्ड दुसऱ्या बाजूला बसले होते. अग्नेय, अबोली दुसऱ्या बाजूला बसले. ऑर्डर येताच अबोली फास्ट जेवायला लागली. तिला खूपच भूक लागली होती. जेवण करून ते परत पुढच्या प्रवासाला लागले. यावेळेस अग्नेय आणि अबोली मागे बसले. ड्रायव्हर गाडी चालवत होता. त्याच्या बाजूला एक गार्ड बसलेला होता. भरपेट जेवण केल्यानंतर अबोलीला झोप लागायला लागली. अग्नेय मोबाईलमध्ये बघत होता. अचानक त्याच्या खांद्यावर अबोलीने डोकं ठेवलं. त्याने बघितलं तर ती झोपून गेली होती. सावंत, ए सी फुल करा आणि पार्टिशन करा, तो म्हणाला. तसं सावंत यांनी ए सी फुल केला आणि पार्टिशन केलं. गाव जवळ आल्यावर मला आवाज द्या, तोपर्यंत मी झोपतो, तो म्हणाला. तसे ते हो म्हणाले. अग्नेयने सीट थोडं खाली केलं आणि त्यावर झोपला. अबोली त्याच्या छातीवर डोकं ठेवून निवांत झोपलेली होती. अग्नेय फक्त डोळे लावून पडलेला होता. तीन चार तास झाले तरी अबोली मॅडम झोपलेल्या होत्या. त्यामुळे अग्नेय पण शांत पडून राहिला. अचानक गाडीला गचका बसला तसं अग्नेयने पटकन अबोलीला पकडलं.
गाडीला थोडा जोरातच धक्का बसला होता. सावंत, जरा सांभाळून गाडी चालवा, तो म्हणाला. सर, पावसामुळे रस्त्यात खूप खड्डे पडले आहे आणि पाणी साचल्यामुळे खड्डे कळून येत नाहीये, सावंत म्हणाले. अबोली, अबोली उठ, त्याने तिला आवाज देऊन उठवलं. अबोलीने हळूच डोळे उघडून बघितलं तर आग्नेयचा चेहरा तिच्या एकदम समोरच होता. तिने गोंधळून बघितलं. त्याने भुवया उंचावल्या तशी ती भानावर आली. तिने बघितलं तर ती अर्ध्याच्या वर आग्नेयवर भार देऊन झोपलेली होती. त्याच्या छातीवर डोकं ठेवलेलं होतं. ते बघून ती पटकन बाजूला झाली. पार्टिशन. तो असं म्हणताच त्यांच्यामधलं पार्टिशन बाजूला झालं. अबोली सावरून बसली. तिची आता झोप झालेली होती. तिने बाहेर बघितलं तर सगळीकडे हिरवंगार होतं. पावसामुळे वातावरण खूप स्वच्छ सुंदर दिसत होतं. शहरासारखं प्रदूषण नव्हतं, त्यामुळे सगळं कसं स्पष्ट दिसत होतं. शांतता होती. गावजवळ आल्यावर आग्नेयने फोन करून घरी पोहोचल्याचं कळवलं. त्यांच्या गाड्या एका मोठ्या बंगल्यासमोर उभ्या राहिल्या. तसं कोणीतरी येऊन मोठं गेट उघडलं. तिन्ही गाड्या आतमध्ये गेल्या. अबोली आणि आग्नेय गाडीतून खाली उतरले. अबोली चल, तो म्हणाला तशी ती त्याच्या मागे निघाली. समोर दरवाजातच मामा, मामी, आजी उभे होते. त्यांना बघून ते खुश तिघं खुश झाले. किती उशीर लागला रे बाळांनो? आजीने त्यांच्या चेहऱ्यावरून हात फिरवला आणि दोघांच्या कपाळावर ओठ टेकवले. आजीचं प्रेम अबोली पहिल्यांदा बघत होती. दोघं आजीच्या पाया पडले. कशी आहेस माई? आग्नेय म्हणाला. मी ठीक आहे. तुम्हाला बघितलं आता चांगली होईल, त्या म्हणाल्या तशी अबोली हसली. तुम्ही दोघं इथे उभे राहा, मामी म्हणाल्या. त्यांनी त्या दोघांचं औक्षण करून घेतलं. संध्याकाळच्या वेळेला आपल्या घरी लक्ष्मी आली, मामा म्हणाले. कसे आहात मामा तुम्ही? आग्नेयने विचारलं. मी एकदम मस्त, पण तू नेहमीपेक्षा जरा बारीक झाला आहे, मामा म्हणाले. तसं अबोलीने त्याच्याकडे बघितलं. चांगला धष्टपुष्ट बॉडी बिल्डर आहे, मग मामाला हे बारीक झाल्यासारखे कसे वाटले? कदाचित मामाला चष्मा लागला असेल, असा विचार तिच्या मनात आला. सदा, अरे त्यांना आत येऊ दे, मग हव्या तेवढ्या गप्पा मारा, आजी म्हणाल्या. ते सगळे आत आले. मामांनी बाकीच्या गार्डची पण सोय केलेली होती. तसे तिथले नोकर त्या गार्डला त्यांच्या रूमा दाखवायला घेऊन गेले आणि हे सगळे आतमध्ये येऊन बसले. मामीने लगेच त्यांच्यासाठी चहा पाणी करायला गेल्या. तशी अबोली उठून त्यांच्या मागे गेली. अगं तू इथे कशाला आलीस? थोड्या वेळ बस, प्रवासाने थकली असशील, तिला बघून मामी म्हणाल्या. मामी, इथे वॉशरूम कुठे आहे? ती म्हणाली तेव्हा मामीला कळालं. चल माझ्यासोबत. मामी तिला घेऊन वरच्या रूममध्ये आल्या. त्यांच्या रूम इतकी मोठी रूम नव्हती, छोटीच होती, पण छान होती आणि गावाकडच्या वस्तूंनी सजवलेली होती, त्यामुळे ती जास्त सुंदर दिसत होती.
अबोली, दोन तीन दिवस आहात तर तुमच्यासाठी ही रूम मी साफ करून ठेवली आहे. तुम्ही दोघं इथे राहा आणि हे बघ, इथे बाथरूम आहे. तू फ्रेश हो, मी खाली जाते, मामी म्हणाल्या. ठीक आहे, अबोली हसून म्हणाली. मामी निघून जाताच ती पळतच वॉशरूममध्ये गेली. अग्ने, घरी सगळे कसे आहेत? मामी म्हणाल्या. त्या त्यांच्यासाठी चहा घेऊन आल्या होत्या. सगळे ठीक आहे, तो म्हणाला. ते सगळे गप्पा मारत बसले. अबोली पण फ्रेश होऊन आली. मामींनी तिला चहा दिला. मिस्टर सहस्त्रबुद्धे, आईंनी दिलेले लाडू गाडीतच राहिले, अबोली म्हणाली तसं या तिघीं तिघांनी तिच्याकडे बघितलं. मिस्टर सहस्त्रबुद्धे ऐकून त्यांना हसू आलं. अगं, गाडीतलं सगळं सामान आणलं आहे, आत लाडू पण ठेवले आहे, मामी हसून म्हणाल्या. सुरेखा, आज मस्तपैकी नॉनव्हेज बनव, मामा म्हणाले. हो, आज तेच करणार आहे. सगळी तयारी करून झाली आहे. लगेच पुढचं करायला लागते. मामी लगेच उठल्या. मामी, अबोली नॉनव्हेज खात नाही, अग्नेय म्हणाला तसं अबोलीने आश्चर्याने त्याच्याकडे बघितलं. तिने त्याला कधी सांगितलं नव्हतं की ती नॉनव्हेज खात नाही. माहीत आहे, रंजनाताईंनी मला फोन करून सांगितलं होतं, म्हणून तिच्यासाठी आणि आईंसाठी दुसरं जेवण बनवलं आहे, मामी म्हणाल्या. मी तुम्हाला मदत करू लागते, अबोली म्हणाली तसं माई आजीला तिचं कौतुक वाटलं. अगं, तू प्रवासामुळे थकली असशील, सुरेखा करेल, तू बस, माई आजी म्हणाल्या. नाही, खरं तर मला दिवसभर गाडीत बसून बोर झालं. मी मामींना मदत करू लागते. चला मामी, अबोली म्हणाली. अगं पण. सुरेखा, करू दे तिला, ती शांत बसणाऱ्यांमधली वाटत नाही, माई आजी म्हणाल्या. अबोली सुरेखा मामीसोबत जेवण बनवू लागायला गेली. इकडे मामा अग्नेय गप्पा मारत बसले. माई आजी त्यांच्याजवळच बसलेल्या होत्या. अग्नेयचं लग्न त्याच्या मर्जीविरोधात झालं, तरीसुद्धा त्याने सगळं छान सांभाळून घेतलं. या दोघांकडे बघून असं वाटत नाही की यांचं जबरदस्ती लग्न झालं आहे. खरंच जोड्यावरचा देवच बनवतो. माई आजी अग्नेयकडे बघून विचार करत होत्या. त्यांना रंजना यांनी सांगितलं होतं की हे लग्न अग्नीला मान्य नाही, पण तो जीविकासाठी तयार झाला होता. सगळ्यांनाच त्यांचा संसार कसा होईल याचं टेन्शन आलं होतं, पण त्याच्या उलट घडलं. ते दोघेही खुश होते. अबोली, तुला जेवण बनवता येतं? मामी म्हणाल्या. नाही, पण आई मला शिकवत आहे. थोडं थोडं जमायला लागलं. लग्नाआधी काहीच येत नव्हतं, ती म्हणाली तशा मामी हसल्या. अग्नी आणि तुझं सगळं ठीक चालू आहे ना? मामींनी विचारलं. हो, आमच्या सगळं ठीक आहे, अबोली म्हणाली.
तुमचं लग्न ज्या परिस्थितीत परिस्थितीत झालं त्यामुळे सगळ्यांना असं वाटत होतं की तुमचं लग्न जास्त टिकणार नाही. पण आता तुमच्या दोघांकडे बघून अजिबात असं वाटत नाही की तुमचं लग्न जबरदस्तीने झालं आहे. तुमच्या दोघांच्या चेहऱ्यावर एकमेकांसोबत असल्याचा आनंद झळकतो, मामी म्हणाल्या. अबोलीने त्यांच्याकडे बघितलं. त्या दोघी गप्पा मारत जेवण बनवत होत्या. मामींना अबोलीचा स्वभाव खूप आवडला. अबोलीला नॉनव्हेज चालत नाही म्हणून त्यांनी सग स्वतः सगळ्यांना वाढलं. अबोलीसाठी स्पेशल त्यांनी व्हेज बिर्याणी बनवली होती. तिने सुद्धा ती आवडीने खाल्ली. सगळ्यांचे जेवण झाल वगैरे झाल्यावर अग्ने त्याच्या रूममध्ये आले. अग्ने फ्रेश होऊन आला आणि कपडे चेंज केले. त्याने गौरवला फोन केला. थोड्या वेळ त्याच्याशी बोलून झाल्यावर फोन कट केला. तितक्यात अबोली आली. मिस्टर सहस्त्रबुद्धे, आई म्हणत होत्या तसेच मामा, मामी आणि आजी खूप छान आहेत. त्यांचा स्वभाव छान आहे सगळ्यांचा, अबोली म्हणाली. हम्म, आपण जसं तशी दुनिया, अग्नेय म्हणाला. पण अबोली तिच्या नादात असल्यामुळे तिने नीट ऐकलं नाही. आपल्या बेडपेक्षा हा बेड छोटा आहे. मी एक काम करते, आपल्यामध्ये या उशा लावते, म्हणजे तुम्ही माझ्या बाजूला येणार नाही, असं म्हणून तिने बेडच्या मधोमध उशा लावल्या. किती उशा लावल्या तरी मी नाही, पण ही माझ्या बाजूला येणारच. घरीसुद्धा इतका मोठा बेड आहे तरी सगळा सोडून ही माझ्यावरच हातपाय टाकून पसरलेली असती, तो मनात म्हणाला. झाला, आता झोपा, ती म्हणाली. तसा तो त्याच्या बाजूला येऊन झोपला. अबोली, तुला इथे व्यवस्थित झोप येईल ना? अग्नेय म्हणाला. इतकी छान रूम आहे, मग झोप का नाही येणार? ती तिच्या बाजूला आडवी पडत म्हणाली. ते काय आहे ना, हे गाव आहे आणि गावाकडे जास्त भूतं असतात असं मी लहानपणी ऐकलं होतं. माई आजी भूताच्या खूप गोष्टी सांगायची, त्यामुळे सांभाळून राहा, तो तिला घाबरवण्यासाठी म्हणाला. तुम्हाला काय वाटलं, मी घाबरते? मी अजिबात घाबरत नाही. मी कोणत्याच गोष्टींना घाबरत नाही. त्या दिवशी मूवी बघितला होता म्हणून थोडी थोडीशी भीती वाटली होती. याचा अर्थ असा नाही की मी घाबरट आहे, समजलं? खरं तर ती घाबरली होती, पण तिने तसं दाखवलं नाही. ठीक आहे, आता मी झोपतो, अजिबात मला डिस्टर्ब करायचं नाही, असं म्हणून त्याने तोंडावर ब्लँकेट घेतलं. अबोली शांतपणे पडून राहिली. नाही म्हटलं तरी तिला भीती वाटायला लागली होती. तिने अग्नेयकडे बघितलं तर तो तोंडावर ब्लँकेट घेऊन शांत झोपलेला होता. काय गरज होती हे मला भूताचं सांगायची? मस्त झोपले असते ना. आता मला झोप पण लागणार नाही. खरंच गावाकडे भूतं असतात का? देवा, ती मनातच विचार करत छताला डोळे लावून बघत होती.
बाहेर धो धो पाऊस चालू होता. त्यामध्ये बेडकांचा आवाज जरा जास्तच येत होता. राम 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 ती हळूहळू पुटपुटायला लागली. बाहेर विजांचा कडकडाट, त्यात बेडकांचा आवाज. बंगल्याला लागूनच ऊस होता. हवेमुळे त्या ऊसाच्या पानांचा सळसळ आवाज येत होता. सगळीकडे शांतता असल्यामुळे त्या सगळ्या आवाजांची मिक्सिंग खूपच भयंकर होती. अबोली राम राम जप करत होती. घाबरून कधी ती अग्नी अग्नी करायला लागली तिला कळालं नाही. मिस्टर सहस्त्रबुद्धे, मिस्टर सहस्त्रबुद्धे, ती त्याला आवाज द्यायला लागली, पण अग्नेयला झोप लागून गेली होती. काय माणूस आहे, कुंभकर्णासारखा झोपला आहे. अबोली हळूच त्याच्या ब्लँकेटमध्ये जा, ते झोपले आहे, त्यांना काही कळणार नाही, ती मनात म्हणाली आणि हळूच उठून त्याच्या त्यांच्यामधल्या उशा बाजूला केल्या आणि ती अग्नेयच्या ब्लँकेटमध्ये शिरली. ती ब्लँकेटमध्ये येताच अग्नेयला जाग आली, पण त्याने डोळे उघडले नाही. बाहेर विजांचा मोठा आवाज झाला तसं अबोलीने घाबरून अग्नेयला मिठी मारली. त्याने झोपेतच एका हाताने तिला जवळ घेतलं. त्यामुळे तिची भीती कमी झाली आणि तिला झोप लागली. सकाळी अग्नेयला लवकरच जाग आली. त्याने मिठीत असलेल्या अबोलीला हळूच बाजूला केलं. रात्री ती घाबरून त्याच्या ब्लँकेटमध्ये आली ते आठवून त्याला हसू आलं. तो बेडवरून उठला आणि खिडकीजवळ जाऊन खिडकी ओपन केली. रात्री खूपच पाऊस झाला, त्यामुळे सगळीकडे पाणीच पाणी होतं. आज सूर्यनारायणाचं दर्शन झालं नाही. अजूनही ढग दाटलेले दिसत होते. अग्नेय बाहेर असताना कोणीतरी दरवाजा वाजवला. अग्नेयने दरवाजा उघडला तर बाहेर मामी होत्या. तुम्हालाच उठवायला आले होते. लवकर तयार होऊन खाली या. आज तुम्हाला देवदर्शनासाठी जायचं आहे. आई म्हणाल्या, आज मंदिरात गर्दी नसेल, त्यामुळे तुमचं व्यवस्थित दर्शन होईल. सुरेखा मामी म्हणाल्या. ठीक आहे, आम्ही लगेच तयार होऊन येतो आणि मंदिरात जाण्यासाठी निघतो, तो म्हणाला तशा मामी खाली निघून गेल्या. अबोली, अबोली उठ पटकन, मंदिरात जायचं आहे. त्याने तिला आवाज दिला तशी ती डोळे चोळत उठली. आवर पटकन, माईने बोलवलं आहे. मंदिरात गर्दी नाहीये, त्यामुळे आपलं पटकन दर्शन होईल. तो म्हणाला तशी ती लगेच उठली. मी आधी तयार होते, मग तुम्ही तुमची तयारी करा, अबोली तिची बॅग ओपन करत म्हणाली. आधी मी उठलो आहे, मग आधी मी आंघोळीला जाणार, तो म्हणाला. मिस्टर सहस्त्रबुद्धे, तुम्ही थोडी उशिरा आंघोळी केली तरी काही फरक पडणार नाही, पण मला साडी घालायची आहे, मला तयार व्हायला वेळ लागेल, त्यामुळे मला आधी आंघोळ करू द्या. तुम्हाला काय शर्ट पॅन्ट घातली का चालले, तसा मला खूप वेळ लागेल तयार व्हायला. तिने पटापट तिचे कपडे घेतले आणि बोलता बोलता बाथरूममध्ये शिरून पण गेली.
अबोली, तयार होण्यासाठी वेळ लागणार होता तर लवकर उठायचं होतं. मी जर तुला उठवलं नसतं तर तू अजूनही झोपूनच राहिली असती, तो बाहेरून बाथरूमचा दरवाजा ठोकत म्हणाला. मिस्टर सहस्त्रबुद्धे, माझं उशिरा उठण्याचं कारण पण तुम्हीच आहात. रात्री जर ते भूताचं मला सांगितलं नसतं तर मी लवकर झोपले असते आणि लवकर उठले असते. माझ्या उशिरा उठण्याच्या मागच्या कारणामध्ये सुद्धा तुमची चूक आहे. त्यामुळे आता तुम्ही थोड्या वेळ थांबा, ती आतून म्हणाली. सगळी चूक माझीच असती, असं म्हणून तो तिचा आवरेपर्यंत बाहेर फिरायला गेला. अग्नेय फिरत फिरत गाईच्या गोठ्याकडे आला. तिथे गाईचं दूध काढायचं काम चालू होतं. त्याचे मामा तिथेच होते. पावसामुळे सगळीकडे चिखल झाला होता. अग्नेय, आज पाऊस जास्त आहे. आता थोडा कमी झाला आहे तर लवकर दर्शन करून या, मामा म्हणाले. हो, थोड्या वेळात निघू. मी आणि अबोली जातो, गार्ड इथेच राहतील, अग्नेय म्हणाला. अबोली मस्त तयार होऊन खाली आली. माई आजीने तिच्यावरून बोटं मोडली. अबोली माई आजीच्या पाया पडली. ती आवरून खाली आल्यावर अग्नेय त्याचा आवरायला गेला. अग्नेय आणि अबोलीचा आवरून नाश्ता झाल्यावर ते दोघं मंदिरात जाण्यासाठी निघाले. अग्नेयने गार्ड तिथंच ठेवले, कारण मंदिरात जाणारा रस्ता खूपच तिचकट होता. सगळ्या गाड्या न्यायच्या म्हणजे प्रॉब्लेम झाला असता. त्यामुळे तो आणि अबोली दोघंच निघाले. बाकी सगळ्या गार्डला तिथंच ठेवलं. काही इमर्जन्सी लागली तर याच्यातली एखादी गाडी बोलवता येईल म्हणून त्याने बाकीच्यांना सोबत घेतलं नाही. आजचा भाग इथे संपत आहे. भेटूया लवकरच पुढच्या भागात. आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा.